नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मालवणी ऑन व्हील्समध्ये, म्हणजे आपला अनिरुद्ध प्रवास. सो हा व्लॉग पण जुना आहे, मी अगोदर शूट करून ठेवलेला होता, जस्ट शॉर्ट आहे. मी मागे तुम्हाला ते Coconut म्हणून हॉटेल दाखवलं ना सायनचं, त्यांचंच त्या बाजूला स्नॅक्स सेंटर आहे क्रोमाच्या समोर, सायन PVRच्या गल्लीमध्ये, तिकडे PVR सिनेमाच्या गल्लीमध्ये. सो नक्कीच तिकडे तुम्ही कधी गेलात तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटलं. आम्हाला पण म्हणजे ते फूड ओके वाटलं, तिकडे नवीन पदार्थ खायला मिळाले, गोड असे होते थोडे, स्वीट म्हणजे स्वीट असे होते आणि थोडे त्यांचे चटपटे असतात ना, स्पायसी पण थोडेसे होते ना, असं नाही, बट एक साऊथ इंडियन authentic food असं ते होतं. चांगलं वाटलं. आम्ही असं जस्ट शॉर्टमध्ये गेलो तिकडे, असं जस्ट काही कामानिमित्त बाहेर गेलेलो ऋतुजाने मी, ते येताना शूट केलं. सो तो हा व्लॉग आहे, नक्की तुम्ही एंडपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि कोकण सिरीज चालू होईल. अजून दोन बरेच काही ब्लॉग आपले जुने पेंडिंग आहेत, ते पण आता येतील हळूहळू. सध्या सीजनल कवर करूया. कोकण सिरीज पण वेगळी मी एक सिरीज बनवेन, गावाला कसं काय होतं वगैरे, कसं डेली लाईफ कशी आहे तिकडचं ते. आणि गणपती बाप्पाचा एक वेगळा ब्लॉग असेल, <clears throat> आमच्या पहिल्या दिवशी घरात कसं चालतं ते. आणि नंतर फुल फ्लेज पण एक ब्लॉग असेल, म्हणजे 3-4 टाईपमध्ये करतोय जरा सध्या ते. ओके, सो नक्कीच तुम्हाला आवडेल, तुम्ही एंडपर्यंत बघा व्हिडिओ. आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण जेणेकरून तुम्हाला अपडेट मिळेल पहिला. ओके, आणि असेच आपण लवकर लवकर नवीन लवकर भेटू. टिल then हरिओम श्रीराम अंबज्ञनाथ सहित नाथ सहित नाथ सहित. सो मी आता आलो आहे कोकोनटलाच आहे, कोकोनटला बाजूलाच आहे. मागे मी कोकोनटचा एक ब्लॉग केलेला, तो तिकडेच आहे. सो आता हे जामून बोला ना आपने, हे जामून आहे.
हाँ, जामुन.
आता आपण जामून घेतलेत तिथे. ओके, जामून घेतलेत आणि बन्स पण आहे. आता कोणी बघितलं तर
बंस जामुन है, गोली भजे है इसमें.
गोली भजी काय होता
ये गोली भजे है,
और जामुन अलग है.
जामुन ये है.
अच्छा, ये जामुन है.
हाँ,
बन्स एक गोली भजी ऐड करो ना उसमें.
गोली भजे ये एक प्लेट में 6 पीस है.
हाँ हाँ, तो करो ना एक, पहला अभी दो इधर करो, बाकी 4 पार्सल करो.
हाँ हाँ, 2 पीस इसमें डालो और 4 पार्सल.
हाँ, 4 पार्सल करो. हाँ ओके. सो हे आहे तसं तिथे. आणि बन्स बघा, तिकडे बन्स ठेवलेले त्यांनी.
बंस बंस है.
बन्स तुम्हाला वड्यासारखं वाटेल, हां वड्यासारखं असतं, पण ते स्वीट असतं. केले का बनता ना ये?
हाँ, केले.
हाँ, दही वही सब वो हम लोग उधर मैंगलोर उडुपी में खाया था उधर.
केले दही.
ओके, सो आपण ये dosa हम लोग का उत्तपा हम लोग का बन रहा है ना?
ऑनियन उत्तपा सर.
अरे उत्तपा पोड़ी वाला, हाँ, वो पोड़ी अलग से पाउडर आएगा उसका, ऊपर डालेगा.
ऑनियन पोड़ी उत्तपा. हाँ, ऊपर से डालेगा, पकने के बाद ऊपर से डाल के तभी देगा.
हां, करेक्ट. हे आपण गोलीभाजी घेतली आहे. गोलीभाजी म्हणजे बघा, आता मी तोडून बघतो ना, स्वीटच आहे ही पूर्ण ऑलमोस्ट.
हे जामून ना?
जामून आहे, नाही नाही, हे जामून आहे, ही गोलीभाजी आहे.
अच्छा, दोन वेगवेगळे. ओके.
हां, ही कसली बनते गोलीभाजी.
मला
आणि हे बघा बघा इकडे हा जामून आहे, जामून वेगळा आहे.
हा, त्याचा गोडच वास येतो ना. हा.
हां, वास पण बघा सगळ्या गोड आहे आणि कलर, हां, थोडासा थोडासा करा, जास्त नाही.
गरम आहे काय? अच्छा.
अरोमा बघा कसा वेगळा आहे याचा, अरोमा बोलतो टेक्स्चर वेगळं आहे.
हम्म.
हां, आणि याचा पण बघा टेक्स्चर वेगळं आहे.
टेक्स्चर वेगळं आहे, हो.
ही गोली भजी आहे.
हो. हा.
ते दोन वेगळे प्रकार आहेत त्याचे.
हा.
बरं, गोली भजी खाऊन बघूया, नुसते खाऊन बघतो मी. गोड आहे, स्वीट आहे भजी.
भजी पण.
कसं वाटतंय? चांगला आहे, टेस्टी आहे, गोड आहे ना, स्वीट आहे.
हम्म. खूप छान आहे.
मग बघा ना,
हे बघा.
गोड आहे.
गोड आहे. हे थोडंसं बन सारखंच लागतं ना?
चटणी बरोबर हां, बनसारखंच आहे ते.
हम्म.
ह्याच्यावर खाऊन बघ चटणी बरोबर कसं वाटतंय. म्हणून त्यांनी चटणी दिली आपल्याला खायला.
हा. हम्म. आणि गोली भजी ना चटणी बरोबर चांगली लागते, बन्स नुसतं चांगलं लागतं.
हां, तो गोड आहे ना, स्वीट आहे ना, म्हणून तो जास्त चांगला लागतो नुसता खायला.
हम्म हम्म हम्म.
गोली भजी आपण जरा विचारूया कशी बनते, म्हणजे आपल्याला आयडिया आहे ना हे पदार्थ कसे बनतात तर.
हा. थोडा थोडासा मैदा आहे त्याच्यामध्ये, कारण थोडंसं ते चिवट आहे.
अच्छा, खूप गरम आहे.
हा, खूप गरम आहे. आणि हा तर आपला आवडता प्रकार आहे, पोडी.
हो, पोळी, हो,
आपण ओनियन पोडी उत्तप्पा, पोडी ओनियन उत्तप्पा घेतला.
पोळी उत्तप्पा घेतला आहे.
हम्म.
चांगला आहे, टेस्टी आहे, खाऊ शकतो ना, चांगला आहे, चांगला आहे.
मस्त आहे.
तर रेकमेंड करू शकतो आपण.
नाही, मस्त आहे. हो, नक्की.
हो ना?
म्हणजे मला ना त्याचं जे बॅटर आहे ना ते एकदम फ्रेश वाटतं, म्हणजे असं आंबट किंवा असं वास नाही त्याचा, एकदम फ्रेश आहे.
हां, हे अगेन सेम सांगेन मी ते.
मस्त आहे.
हां, क्रोमाच्या तिकडे क्रोमा आहे मागे, क्रोमाच्या समोरच आहे ते आपण डायगनली क्रॉस.
हा.
ओके, गरम आहे.
हम्म.
पोळी, ऑनियन, उत्तप्पा हे बघा ना, टेक्स्चर बघा का. ही याची पोडी पावडर सगळ्यांना माहिती असेल ना, गन पावडर आहे ती.
पोळी, हा गन पावडर आहे.
आणि ऑनियन वगैरे आहे मस्त की, मिरच्या पण आहे त्याला.
हो, मस्त मिरच्या पण आहेत. छान आहे, कोथिंबीर आहे वरती.
आणि इकडे समोरच विंडो आहे त्यांची असे.
हो, असंच असंच बसायला आहे.
हां, जाऊन बघतो कसं आहे. चांगलं आहे. ह्याच्यावर तुम्हाला सांबार मिळत नाही.
हा, याच्यावर नाही मिळत, याच्यावर फक्त चटणी होती.
हां, कारण का हे, हां, हे जे हे, हां, हे जामून आहे, जामून आहे आणि ही भजी आहे वेगळी.
भजी आहे ना? हे तर जामून. हा.
दिसायला सेम असेल तरी वेगवेगळी आहे.
हा.
तर तुम्हाला याच्यावर सांबार मिळणार नाही, चटणी मिळते तुम्हाला.
हा.
बाकी जे आपले रेग्युलर आयटम आहेत ते मिळणार त्यांच्याकडे.
हम्म.
आणि नंतर आपण आता घेतोय कॉफी. Let's see. आपण एक कॉफी ट्राय करतोय, फिल्टर कॉफी ट्राय करतोय आपण.
हो, फिल्टर कॉफी.
एकदम गरम आहे यार,
हो.
खूप गरम आहे.
होय, वाफा दिसतायत एकदम.
हो, आपल्याला काय त्यांच्यासारखं जमत नाही. तुला ह्याच्यात पाहिजे, ह्याच्यात पाहिजे?
कशातही दे, चालेल.
मी ह्याच्यात पिऊन बघतो मग जरा.
हा, घे.
खूप गरम आहे. प्युअर साऊथ इंडियन कॉफी आहे, चांगलं आहे.
हम्म.
फिल्टर कॉफी चांगलं आहे. हां, म्हणजे मला असं वाटतं की कॉर्नर असल्यामुळे पावसामध्ये वगैरे कधी आले गर्दीमध्ये पटकन चहा प्यायला, कॉफी प्यायला की निघाले, नाश्ता वास्ता पण करू शकतो इकडे लोकं.
हा. हो.
चांगलं आहे, आवडलं. चहा कॉफी पिऊ का?